शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ शहर समन्वयकपदी दादासाहेब कामते यांची निवड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ शहर समन्वयकपदी दादासाहेब कामते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दादासाहेब कामते हे शिवसेना शाखाप्रमुख ते शिवसेना उपविभाग प्रमुख म्हणून शिवसेना पक्षात गेली 20 वर्षे सक्रिय काम करीत आहेत. शिवसेना शाखेच्या माध्यमातून अनेक सामाजिक व राजकीय आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेऊन वेगवेगळ्या प्रश्नावर आवाज उठवला आहे. याची दखल पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी घेऊन दादासाहेब कामते यांची शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ शहर समन्वयकपदी नियुक्ती केली आहे. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय दिनेश परमार यांच्या हस्ते कोल्हापूर येथील त्यांच्या कार्यालयात ही नियुक्ती प्रदान करण्यात आली. त्यावेळी वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख दिनेश परमार, ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र उगळे, शहर संघटक सुहास माने, कामगार सेना शहर प्रमुख संदीप भंडारे, संजय पाटील, सुदर्शन पोद्दार, दगडू महाज, पप्पू लोंढे, सुदर्शन सावंत मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित.